नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय बनवतोय? आज मी बनवतीये दुधी हलवा. तर त्यासाठी बघा मी हे चार छोटे छोटे दुधी घेतलेत, म्हणजे हे पाव पाव किलोचे आहेत, म्हणजे अकराशे बाराशे ग्रॅम वगैरे असतील हे. मग हे आता आपण कट करून सोलून त्याचे अर्धा किलो एवढा किस निघेल. आणि त्याकरता बघा मी काय काय घेतले, तर हा पाव किलो मी मावा घेतला आहे आणि हे पावडर घेतली आहे पाव वाटी मिल्क पावडर आणि पाऊण वाटी हे मी साखर घेतली आहे. पण मैत्रिणीनो, ही मी साखर कसली घेतली आहे माहिती आहे का? आपली नेहमीची साखर नाही आहे, मी ही खडी साखर बारीक करून घेतली आहे खलबत्त्यात, ती कुटली आणि मिक्सीमध्ये ही दळून घेतली आहे. नंतर ही वेलची पावडर आहे आणि हे काजू, बदाम आणि पिस्ता आणि हे थोडंसं पाव लिटर दूध घेतलं आहे. तर चला तर आता आपण आपल्या दुधी हलवा बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा मी ह्याच्या आधी देठ काढून टाकते आणि ह्याचा मागचा पोर्शन, आणि हे आपण आता सोलून घेऊया, सालं काढून घेऊया. आता हे मा-, माझ्याकडे चार दुधी आपण घेतले होते ना, तर चारपैकी बघा दोन दुधी असे मला कडवट लागले म्हणून मी ते काढून टाकले. तर नेहमी दुधी घेताना म्हणजे हे कापल्यानंतर तुम्ही त्याची आधी टेस्ट घेऊन बघा, थो-, थोडा छोटासा तुकडा असं चावून, की तो जर तुम्हाला म्हणजे गोड लागला तर हरकत नाही, पण तो जर थोडा कडवट लागला, त्याची चव थोडीशी कडवट जरी लागली तरी तो तुम्ही दुधी घेऊ नका. आता हे दोनच दुधी बघा मला मिळालेत आणि ह्याच्यातले मी बिया वगैरे काढून या टाकल्यात आणि दोन दुधी आपण बाद करून टाकले. तर आता आपण हे किसून घेऊया. किसलेला जो किस आहे त्याच्यात पाणी बघा केवढं आहे. तर दोन दुधी कमी झाल्यामुळे आपलं हे पण मिश्रण कमी झाले बघा.
चालू करूया. हे दोनच दुधीचं झालंय ना, म्हणून मी छोटी कढई घेतली आता. ह्याच्यात आपण दोन चमचे साजूक तूप घालूया. आणि ह्याच्यात आता हा दुधी हलवा घालून घेऊया. म्हणजे आपण ह्यातलं पाणी पिळून टाकलंय. मस्तपैकी भाजून घेऊया हे किस. छान भाजला गेलाय किस हा दुधीचा. आता आपण याच्यात थोडं दूध घालूया. आता ह्या दोन दुधी, हे चार दुधीसाठी मी घेतलं होतं ना, त्यामुळे आता ह्याच्यातलं मी निम्म प्रमाण घालतेय. हे दूध पावडर पण ह्याच्यात थोडीशी घालून घेऊया. आता लो फ्लेमवर हे थोडंसं शिजवून घेऊया दुधात. त्याच्यात शिजवून घेऊया आपण. आता बघा मस्त वाफेवर शिजलंय आपलं. आता आपण ह्याच्यात साखर घालूया, याच्यातली अर्धी घालूया आणि हा खवा पण घालूया अर्धा.
आता आपण मावा आणि म्हणजे खवा आणि साखर दोन्ही घातलं. ड्रायफ्रूट्स घालूया. थोडी वेलची पावडर, वेलची लागली. बघा आपला दुधी हलवा छान झाला एकदम. फूड कलर न घालता पण याचा कलर बघा किती छान आलाय. आता आपण थंड करत ठेवूया. हा दुधी हलवा मी तयार केलेला छान झालाय. तुम्ही पण असा तुमच्या घरी करून बघा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला किंवा चॅनल आणि चॅनलवर कोण नवीन असतील तर त्यांनी सगळ्यांनी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असलेल्या लोकांनी आवर्जून करा लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि बाकीच्या सगळ्या जे माझे सबस्क्रायबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे कमेंट्स करा. कमेंटमुळे मला कळतं की बाबा माझे व्हिडिओ आहे कसं झालं आहे, पदार्थ चांगला झाला आहे, वाईट झाला आहे, काय झालं आहे, तुम्ही कमेंट्स करा. आणि पुढच्या व्हिडिओत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत तुम्ही मस्त खा, स्वस्थ राहा आणि आनंदी राहा.